दिवसापूर्वी पण मी एकदा लाईव्ह केलं होतं, खास अपडेट देण्यासाठीच तुम्हाला लाईव्ह केलं. तुमचा बिझनेस फायनल करण्याची संधी येत्या पंचवीस मे रोजी तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही म्हणताल सर हा काय प्रकार आहे? हो हो, तुम्हाला कोणता बिझनेस करायचा आहे हे नुसतं यूट्यूबवरती व्हिडिओ न बघत राहता आता फायनल करायचं आहे की हाच बिझनेस आहे आणि सव्वीस तारखेपासून आपल्या बिझनेस सुरू करण्याच्या दिशेने वाटचाल सुरू करायची. हे सुरू होणार आहे पंचवीस तारखेला आणि हे तुमच्या सगळ्यांच्या बाबतीत घडणार आहे. कसं नाही माहिती, अजूनही लक्षात नाही आलं. येत्या पंचवीस मे रोजी तुमचा महाराष्ट्रातल्या अनेक उद्योजकांच्या आयुष्यातला जो सगळ्यात मोठा माइलस्टोन ठरला तो कार्यक्रम पुन्हा एकदा आपण कंडक्ट करतोय. त्याचं नाव आहे उद्योग मंथन. हा उद्योग मंथन कार्यक्रम मी एक उदाहरण सांगतो आपल्या स्पेशली दोन वेगवेगळ्या उद्योजकांबाबतचं. मागच्या एका दोन तीन महिन्यापूर्वी जेव्हा नगरला उद्योग मंथन झालं होतं तर मुंबईच्या एका प्रियंका मॅडम म्हणून आहेत, त्या मुंबईहून वेळ काढून अगदी स्पेशली नगरला आलं, कारण स्वतःचा काहीतरी त्यांना बिझनेस सुरू करायचा होता. मग प्रियंका मॅमनी उद्योग मंथन अटेंड केला. उद्योग मंथनमधून एक आयडिया फायनल केली की त्यांना मिलेट प्रोसेसिंग बिझनेस करायचा आहे. आयडिया फायनल झाली, पुढे कन्सल्टेशन चावडीमधून सुरू झालं. बी सी पी प्रोग्रामला त्यांनी ॲडमिशन घेतलं. मुंबईच्या राहणाऱ्या प्रियंका मॅम या मूळच्या मुंबईच्या नाहीत तर एका दुसऱ्या गावाच्या आहेत. मॅडमनी आता दोन दिवसापूर्वी अपडेट दिली की त्या गावी पण पोहोचल्यात आणि गावाकडे जिथे युनिट सुरू करायचं आहे त्यांचा हा प्रवास आता तिथून सुरूसुद्धा झाला. सांगण्याचं तात्पर्य असं आहे की उद्योग मंथन कार्यक्रम हा कोणत्याही व्यक्तीसाठी, त्या प्रियंका मॅम असतील की अजून कोणी वेगवेगळे उद्योजक असतील, त्या उद्योजकांसाठी पहिलं पाऊल असतं की जिथे कोणती बिझनेस आयडिया फायनल करावी या प्रश्नाचं उत्तर मिळतं. हा उद्योग मंथन कार्यक्रम म्हणजे नेमकं काय आहे? तर उद्योग मंथन कार्यक्रम म्हणजे आपल्याला बिझनेस सुरू करण्याची इच्छा तर असते, पण कोणता व्यवसाय करावा, कुठे करावा, कसा करावा, नेमकी सुरुवात कुठून केली पाहिजे. आपण गृहिणी असतो किंवा तुम्ही नोकरदार असाल, तुम्ही जर व्यावसायिक असाल, उद्योजक असाल किंवा तुम्ही स्पर्धा परीक्षांची तयारी करताय किंवा तुम्ही रिटायर व्यक्ती आहात, मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या डोक्यात असतं की काहीतरी स्वतःचं करायचं, स्वतःचं असावं जिथे मी स्वतः अहोरात्र कष्ट करेन. पण मग आपल्याला सूट करणारा किंवा एखाद्या काही लोकांनी बिझनेस आयडिया बघितलेली असते, मग आपल्याला सूट करणारा कोणता बिझनेस असू शकेल या प्रश्नाचं उत्तर उद्योग मंथनमध्ये मिळतं. का तर इथे आपण महाराष्ट्रामध्ये सध्या ट्रेंडिंग असणारे जे चाळीस पन्नास उद्योग आहेत, जे आयदर शेतीपूरक उद्योग असतील, फूड प्रोसेसिंग सेक्टरमधले असतील, इंडस्ट्रीयल बेस्ड बिझनेस असतील, अर्बन भागात म्हणजे शहरी भागात चालणारे बिझनेस असतील, अशा वेगवेगळ्या बिझनेसच्या स्कोप, डिमांड, फ्युचर, सध्या जर त्या बिझनेसमध्ये पावलं टाकायचे असतील तर कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, यासारख्या गोष्टींवरती फोकस करतो. सोबत या कार्यक्रमामध्ये तुम्ही जर एखादी बिझनेस आयडिया फायनल केलेली असेल, एकदा एक्झाम्पलही पकडूयात की समजा आज माझ्याकडे लातूरचे एक सर होते, झूम मिटिंगला होते अर्थात, पण मागच्या उद्योग मंथनला ते आल्यानंतर तेव्हा ते म्हटले की सर मला चिंच पावडरचा व्यवसाय सुरू करायचा.
आपण इथे अरे वा छान छान मग करा चिंच पावडर असं न करता, मग तुम्ही जर चिंच पावडर निवडताय तर नक्की चिंच पावडर का निवडलं, त्याच्या मागचं कारण काय, तुम्हाला मार्केट पोटेन्शियल कुठे जाणवलं. बऱ्याच लोकांचं होतं की सर आम्ही यूट्यूबवर बघितलं आणि मग आम्हाला वाटलं की हा बिझनेस चांगला आहे. असं न करता त्या बिझनेसमध्ये सध्या काय परिस्थिती आहे, आमचा मार्केट रिसर्च काय सांगतोय, जर तुम्हाला त्या सेक्टरमध्ये उतरायचं असेल तर कशा पद्धतीने मार्केटचा सर्वे केला पाहिजे, मार्केटचं पोटेन्शियल कसं ओळखलं पाहिजे, हे प्रोडक्ट जे आपण तयार करणार आहोत हे प्रोडक्ट मार्केटमध्ये कसं विकलं जाईल, या आणि यासारख्या वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरं या उद्योग मंथन कार्यक्रमामध्ये मिळतात. हा महाराष्ट्रातला एकमेव असा मराठीतला कार्यक्रम आहे जिथे आपण मोटिवेशनल डिस्कशन किंवा भविष्यात काय होऊ शकतं याविषयी चर्चा न करता प्रॅक्टिकल ॲस्पेक्ट्सवरती कोणताही बिझनेस घेऊन त्याच्यामध्ये काय चॅलेंजेस आहेत, कशा step by step process follow केल्याने तो बिझनेस तुम्ही सुरू करू शकताल आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमच्यासाठी बेस्ट बिझनेस कोणता असू शकतो याचं उत्तर देतो. सो तुम्ही सुद्धा जर स्वतःचा बिझनेस सुरू करण्याच्या प्लॅनमध्ये असाल तर हा कार्यक्रम तुमच्यासाठी तो मैलाचा दगड ठरणार आहे. आणि त्यामुळेच हा कार्यक्रम येत्या रविवारी पंचवीस मे रोजी आपण अहिल्यानगर येथे संपन्न करतो. अहिल्यानगर शहरात जिथे आपलं चावडीचं हेड ऑफिस आहे तिथेच हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाची फी चोवीसशे पन्नास रुपये आहे. सकाळी दहा ते संध्याकाळी सहा हा पूर्ण वेळ कार्यक्रम असणार आहे. त्या दिवशीचा सकाळचा चहा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचा चहा याचा सगळ्याचा खर्च याच फीजमध्ये आहे. प्रति व्यक्ती ही फीज आहे. काही लोक मला नेहमी म्हणतात अरे बापरे अहो सर लई फीज आली राव, आम्ही ते ऑनलाईन बघतो लोक नव्याण्णव रुपयात कार्यक्रम करतात. हा प्रमोशनल प्रोग्राम नाही, हा मार्केटिंग प्रोग्राम नाही, हा मोटिवेशनल प्रोग्राम सुद्धा नाही, हा ॲक्च्युअल डिस्कशन प्रोग्राम आहे. मंथनचा अर्थ आहे डिस्कशन. आणि त्यामुळं असंख्य लोक, तुम्ही जर यापूर्वीच्या माझ्या वेगवेगळे फोटोज किंवा लाईव्ह बघितलं असेल तर खूप साऱ्या लोकांनी हा कार्यक्रम अटेंड करून नंतर त्यांच्या व्यवसायाची दिशा पक्की केली. याही उपर काही लोक आपल्या जवळच्या लोकांना ज्यांनी पहिले उद्योग मंथन अटेंड केलं त्यांना यासाठी पाठवतात, तुझे डोळे उघडतील एकदा जाऊन एकदा चावडीच्या कार्यक्रमाला. त्यामुळे हा I opener programme असतो उद्योगाविषयीचा. जे भ्रम आपण सातत्याने इंस्टाग्राम आणि यूट्यूबवरच्या व्हिडिओज बघून आपल्या डोळ्यासमोर तयार होत असतील तो हा कार्यक्रम आहे की इथे ते सगळे भ्रम दूर होतात. हा कोणताही मशीन स्पॉन्सर्ड प्रोग्राम नाही की तुम्ही मशीन घ्या आणि बिझनेस सुरू करा किंवा मी तुम्हाला काही मशिनरीची माहिती देणार, असं अजिबात काही घडणार नाही. हा कार्यक्रम डेडिकेटेड टू बिझनेस असतो. स्कोप, डिमांड, फ्युचर, इन्व्हेस्टमेंट्स करायचं असेल तर काय करावं लागेल, कोणते लायसन्स लागतात, कोणते रजिस्ट्रेशन्स लागतात, कशा पद्धतीने गेलं पाहिजे. आणि we have fifteen year experience. I am not a promotional speaker की आज अचानक आम्ही आलोय आणि काहीतरी तुम्हाला अट्रॅक्ट करण्यासाठी करतोय. पाच लाख लोक यूट्यूबवर आपल्याला फॉलो करतात, फेसबुकवर पन्नास एक लाख लोकांची दर महिन्याची कम्युनिटी असते. तात्पर्य असं आहे की we are a well experience company की जी या सेक्टरमध्ये गेली पंधरा वर्ष काम करते. हातली आत्ताच याच मे महिन्यात, खरं तर पंधरा नाही म्हणता ना, चौदा वर्ष, आता पंधरा सुरू झालं. So this is a specifical program for you.
जर स्वतःचा बिझनेस सुरू करण्याची इच्छा असेल तर that's a nice कार्यक्रम, हा मस्त आहे. येत्या रविवारी पंचवीस मेला होतोय. कुठे होतोय? अहिल्यानगर शहरामध्ये. कार्यक्रमाची फी चोवीसशे पन्नास आहे. ॲडमिशन कसं घ्यायचं? बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तर या नंबरला फोन करा, तुमचं ॲडमिशन कन्फर्म करा आणि लगेच प्रोसेस करा. यामध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. एक, तुम्हाला रविवारी सकाळी नऊपर्यंत इथं पोहोचायचं आहे. दहाला कार्यक्रम सुरू होतो, नऊ ते दहामध्ये आपला ब्रेकफास्ट होतो, राईट. हा कार्यक्रम तुम्ही सहकुटुंब येणार असाल, तुम्हाला तसं अगोदर आमच्या टीमला सांगावं लागेल, तसे ॲडमिशन्स करावे लागतील. महत्त्वाचं काय, शहरामध्ये कार्यक्रम आहे, कसं यायचं, काय यायचं, टीम सगळं सांगणार आहे. परत एकदा सांगतो, हा प्रोग्राम कोणासाठी आहे, बिझनेस कोणता करावा, कुठे करावा, कसा करावा, कशा पद्धतीने सुरुवात केली पाहिजे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं प्लस तुमचं एक प्रोफायलिंग chawadiमध्ये पूर्ण करून घेतलं जातं. जेव्हा तुम्ही उद्या फीज पेड कराल किंवा आज आत्ता कॉल करून फीज पेड कराल, तुम्हाला एक फॉर्म पाठवला जातो. समजा एक्झाम्पली केदारे खोबरे केदार खोबरे जर असतील किंवा किरण इंगवले असतील, तर नेमकं तुम्ही काय करता, तुमची प्रोफाईल काय, तुम्ही यापूर्वी काय करताय, तुमची शेती आहे का, तुम्ही नोकरी करताय का, कोणत्या सेक्टरला करताय, तुमच्या हॉबीज काय आहेत, प्रत्येक गोष्ट तुम्हाला अगोदर विचारली जाते, जेणेकरून ज्या दिवशी मूळ कार्यक्रमाला याल, हा जनरल माहिती देणारा, गर्दी करून करणारा कार्यक्रम नाही, मोजक्या लोकांसोबत हा कार्यक्रम आम्ही करतो, कारण आम्हाला pair to pair, person to person माहिती द्यायला आवडतं. तुम्हाला पर्सनली माझ्याशी चर्चा करताय, तुमच्या प्रोफाईलनुसार एक्झाम्पल नितीन खंडागळे असतील तर नितीन खंडागळे यांच्या प्रोफाईलला कोणता बिझनेस जो सूट करतोय का आणि तुमचं जे बॅकग्राऊंड आहे त्यानुसार तुम्हाला पुढे काय चॅलेंजेस येऊ शकतील, यासारखी माहिती या उद्योग मंथन कार्यक्रमामध्ये मिळते. So this a dedicated program for entrepreneurship. Business सुरू करण्याच्या दिशेने वाटचाल करण्याचा विचार असेल, विचार करत बसल्याने बिझनेस होणार नाही, त्यासाठी पावलं उचलावे लागतात, राईट. सो हे पाऊल उचलण्याचा कार्यक्रम कधी येऊ शक्य आहे? येत्या पंचवीस मेला रविवारी. आज आहे गुरुवार, म्हणजे अजून दोन दिवस आहेत, पण तुम्हाला डिसिजन इमिजिएटली घ्यावा लागेल कॉल सेंटरला, त्यामुळे लगेच फोन करून ॲडमिशन कन्फर्म करा की बॉस सर आम्ही एक लोक येतोय, दोन येतोय, आणि महाराष्ट्रातून सगळ्या कानाकोपऱ्यातून लोक येतात. भंडाराचा आमच्याकडे एक आत्ता कॅन्डिडेट आहे जो नंतर बी सी पी पण जॉईन झाले. मी मगाशी प्रियंका मॅमचं उदाहरण सांगितलं. सो मुंबईपासून भंडाऱ्यापर्यंत, कोल्हापूरपासून सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, इकडे छत्रपती संभाजीनगर, अहमद आता ते अहमदनगर आमचं तो खूप वर्ष झालं आहे, पण अहिल्यानगर, त्यानंतर धाराशिव, आता हे बरोबर आलं धाराशिव, राईट. सो त्यानंतर मग जळगाव असेल, नाशिक असेल, सगळ्या भागातून लोक येतात. So this is a best opportunity to start your own business. Immediately call सेंटरला फोन करा, ॲडमिशन कन्फर्म करा. भेटूयात पंचवीस मे रोजी उद्योग मंथन कार्यक्रमाला. धन्यवाद.